सूक्ष्म व लघु उद्योग केंद्र शासनाच्या योजनेनुसार दिनांक 8 जून रोजी पुण्यामध्ये सहकार भारतीच्या वतीने सर्व बँकिंग क्षेत्रातल्या लोकांना सूक्ष्म लघु उद्योगासाठी कर्ज प्रणालीमध्ये बदल करून जास्तीत जास्त तरुणांना या योजनेतून लाभ कसा देता येईल याबाबत विविध तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. तसेच बांधकाम, इंडस्ट्रीयल व इतर क्षेत्रात अल्पावधीतच नावाजलेले बडेकर ग्रुप, चितळे ग्रुप यांच्या संचालकांनी देखील त्यांचे अनुभव सांगितले. बँकिंग क्षेत्रात उद्योग उभा करणाऱ्याला मालमत्ता तारण न ठेवता त्याच्या उद्योगातील अनुभव व इतर कामकाज लक्षात घेऊन त्याच्याकडे उद्योजक म्हणून आपुलकीने पाहण्याचे अहवाल करण्यात आले. याप्रसंगी बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ बाळासाहेब अनास्कर यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. त्याच मार्गदर्शनाची काही क्षणचित्रे आम्ही नवोद्योजकांसमोर आणली आहेत, पाहुयात.
मुकुंद, चुलत भाऊ नित्यानंद, माधव, मोहन, आम्ही सगळे समोर आलेलो होतो. आमच्या आधीच्या पिढीतले, माझे वडील तर खूप आधीच गेले होते, बाकीची मंडळी गेली होती. दोन काका कार्यरत असले बिझनेसमध्ये तरी देखील आम्हाला डोळ्यांनी असं दिसत होतं की या व्यवसायात आता खूप कॉम्पिटिशन येणार. त्याची कारणं अशी होती की गव्हर्नमेंटनी लिबरलायझेशन सुरू केलं होतं 92-93 मध्ये आणि परदेशी कंपन्या ज्या भारतात येत होत्या त्या काही सिमेंटचे कारखाने घालायला आणि स्टीलचे कारखाने घालायला येत नव्हत्या. फ्रीज, TV, त्यानंतर मग मायक्रोवेव्ह ओव्हन, निर्लेपसारखी भांडी या व्यवसायात येण्याचा त्यांचा ओढा जास्ती होता, कारण या व्यवसायात कन्झ्युमर्स पर्यंत पोहोचता येतं, ब्रँड क्रिएट करता येतो आणि पटकन पैसे, इन्व्हेस्टमेंट फार नाही आणि रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मात्र प्रचंड, कारण भारतीय लोकसंख्या प्रचंड. त्यामुळे आम्हाला असं जाणवत होतं की आमच्या या व्यवसायात इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणावर येईल परदेशी आणि तसं जर ते आले तर आपल्याला टिकून राहण्याकरता केवळ निर्लेपवर अवलंबून कुटुंब ठेवून चालणार नाही, आपल्याला दुसराही काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे. साधारण त्या सुमारास हीच जाणीव ऑटो इंडस्ट्रीमध्येही झाली होती. बजाज ऑटो असेल किंवा इतर अनेक ऑटो इंडस्ट्रीज, त्यांनी स्वतःला रिफॉर्म करायला सुरुवात केली होती. 95-96चा काळ आहे हा. त्यांनी सगळे छोटे छोटे कॉम्पोनंट
किंवा ज्यांच्याकडे अनुभव असतो पण फंड्स नसतात सुरुवातीला, पण कन्सेप्ट चांगली असते, पण फायनान्शियल तसं स्ट्रॉंग नसतं, अशा ज्या MSME आहे त्याला बँकेकडून कशा प्रकारे साधारण मदत होऊ शकते?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तर नागरी सहकारी बँकेचे अनेक अध्यक्ष आहेत, संचालक आहेत. मी मगाशी सांगितलं तसं या लोकांनी स्वतःची जी लेंडिंग पद्धत आहे, सिक्युरिटी ओरिएंटेड लेंडिंग, हे बदलायलाच पाहिजे, ती मानसिकता बदलायलाच पाहिजे. कारण आज मी किती पैसे मागितले, मला दुसरा प्रश्न विचारला जातो सिक्युरिटी काय, म्हणजे सिक्युरिटी असल्याशिवाय आम्ही लेंडिंग करायला तयारच नाही. खरं म्हणजे MSMEच्या बाबतीमध्ये सिक्युरिटीपेक्षा तुम्ही त्याचा प्रोजेक्ट, त्याची व्हायबिलिटी हे तपासलं पाहिजे. जे प्राईम सिक्युरिटी तेवढी ॲक्सेप्ट केली पाहिजे. कोलॅटरल सिक्युरिटीच्या नादी लागायलाच नको.
कोलॅटरल सिक्युरिटी कधी घेतात? ज्यावेळी तुझी प्राईम सिक्युरिटीची व्हॅल्यू झपाट्याने डिप्रिशिएट होत असेल, झपाट्याने डिप्रिशिएट होते. आता तुम्ही पेंटियम 4 घेतला, पेंटियम 3 घेतला, उद्या पेंटियम 4 आला, तर पेंटियम 3 हा डबा आहे, त्याची रिलेटेबल व्हॅल्यू शून्य आहे. अशा वेळेला मात्र तुम्ही कोलॅटरल कव्हरचं एक्सपेक्टेशन योग्य आहे. परंतु आज इथं सर्रासपणे या नागरी सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये कोलॅटरल शिवाय लोनिंग होतच नाही. त्यामुळे सिक्युरिटी ओरिएंटेड लोनिंग असल्यामुळं वास्तविकता बँकिंगमध्ये बॅन आहे, ही कन्सेप्टच बॅन आहे. बँकिंगमध्ये कर्जाची परतफेड ही त्याच्या उत्पन्नातूनच झाली पाहिजे आणि त्याला उत्पन्नक्षम बनवायचं काम बँकेचं आहे. पण बँक पहिल्यांदाच तुम्हाला सिक्युरिटी कोलॅटरल कव्हर मागत असते. त्यामुळे यांनी स्वतःची मानसिकता संपूर्ण माझे सगळे माझे कलिग्स बसलेले आहेत, त्यांना मी नम्र विनंती करतो, तुम्ही कन्सेप्ट बदलली पाहिजे. त्या MSME मध्ये जी फिजिबिलिटी आहे ती फिजिबिलिटी नेमकं तुम्ही हेरून, म्हणजे मी नेहमी म्हणतो टाइमली आणि ॲडिक्वेट, जेव्हा पाहिजे तेव्हाच कर्ज दिलं पाहिजे. आमच्याकडे उलट आहे, आमच्याकडे जेव्हा त्याला पाहिजे असतं ते मिळतच नाही, त्याच्या नंतर मिळतं, पण जेवढं पाहिजे तेवढं त्याची एक्झॅक्ट ॲडिक्वेट असेसमेंट करायचं काम बँकेचं आहे. बँक उलट करते, सत्य आहे. त्याने 20 लाख मागितले तर आम्ही सांगतो 20 कशाला पाहिजे, 15 करा. मी 20 मागितलं तर बँक 15 देईल म्हणून तो 25 मागतो. त्यामुळे एक्झॅक्ट असेसमेंट जर होत नसेल आणि जास्त दिलं तर डायव्हर्सिफिकेशन होईल, कमी दिलं तर तो बाहेरनं बॉरोईंग करेल. उलट त्याचं उत्पन्न फक्त माझ्या रिपेमेंट पुरताच अवेलेबल असलं पाहिजे. तर एक्झॅक्ट असेसमेंट हे बँकेचं काम आहे. आम्ही उलटं करतो, तो जेवढं मागेल त्याच्यात कुठेतरी आम्ही कटछाट करतो, इतकं कशाला पाहिजे, तितकं कशाला पाहिजे. इतकं नाही, तुम्ही ठरवलं पाहिजे एक्झॅक्ट तुला ॲडिक्वेट किती आहे. त्यामुळे हे आमच्या आमूलाग्र आमच्या लोनिंग सिस्टीममध्ये हा बदल हे अपेक्षित आहे, तो झालाच पाहिजे.
ते हे सांगण्यासारखं आहे, तर मग काय चुकलं तर नक्की माफ करा. मी या दोन्ही क्षेत्रांबद्दल माझा फारसा अभ्यास नाही, पण मी एवढंच सांगेल की बँकिंग आणि MSME दोन्ही जी क्षेत्र आहेत, आता बँकिंग क्षेत्रात आपण गेली एक 10-15 वर्ष पाहतोय, नेट बँकिंग असेल, मोबाईल बँकिंग असेल, UPI banking असेल, या अशा पद्धतीने खूप चांगली डेव्हलपमेंट होती आहे. म्हणजे खेड्यातला सुद्धा माणूस आज खऱ्या अर्थाने बँकिंग वापरतोय आणि त्याला बँकेत जावं लागत नाही आहे. तर भविष्यात सुद्धा याच्यापेक्षा अजून चांगल्या काही गोष्टी येतील याची मला खात्री आहे. दुसरं जे क्षेत्र आहे MSME, त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 11 कोटी लोकांचा रोजगार ह्या क्षेत्रावरती चालतो. साधारण 10% भारतीय याच्यावरतीच आत्ता जगत आहेत, आपली उपजीविका करत आहेत. पण ही जी दोन्ही क्षेत्र आहेत ना, ही एकमेकांशी रिलेटेड आहेत असं मला वाटतं. बँकिंग क्षेत्र जर म्हणलं की आपण जर शरीरातली रक्तवाहिनी आहे असं जर आपण समजलं तर जे MSME आहे ते आपला त्या शरीरातला ऊर्जेचा स्रोत आहे. आणि ह्या दोघांची जर सांगड बसली, म्हणजे ह्या दोघांमध्ये जर प्रामाणिकपणा, विश्वास, ट्रान्सपरन्सी आणि एकमेकांना सहकार्याची भावना असेल तर नक्कीच आपल्याला भारतामध्ये भविष्य काळामध्ये जे मोदीजींचे स्वप्न आहे आत्मनिर्भर भारत व्हावा, तर त्याच्यासाठी निश्चित वाढ होईल असं मला वाटतं.
अनास्करचं मी तुम्हाला सांगतो की माझ्या व्यवसायाची सुरुवात मी 2010 साली केली होती आणि ती करताना माझ्याकडे फक्त 3 लोकांचा स्टाफ होता, कॉन्ट्रॅक्टर होता, एक पहिला प्रोजेक्ट मिळाला होता. आणि कुठले, जसं गांधी साहेबांनी सांगितले की खूप कागदपत्र लागतात व्यवसाय सुरुवात करताना, तर माझ्याकडे कुठलेही कागद बऱ्यापैकी परिपूर्ण नव्हते. खूप बँकांमध्ये गेलो पण कुठल्याही बँकेने 10 लाख रुपयेसुद्धा मला लोन दिलं नव्हतं. मग त्यावेळेस मी उद्यम सहकारी बँकेमध्ये गेलो होतो, तिथं आपण त्यावेळेस त्या बॉडीवरती दादा तुमच्या मिसेस आहेत. तर उद्यम सहकारी बँकेने माझ्या घरावरती मला 1 कोटी रुपयाची CC दिली होती 2010 साली आणि त्यातनं मी माझा व्यवसाय सुरू केला. त्यामुळे एकदा गांधी साहेबांसाठी आणि बँकेसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.